तुम्ही इथे आत्ता एक प्रश्न म्हणजे बोलताना ज्या प्रश्नाचं उत्तर देताना तुम्ही एक शब्द वापरला होता, तो LET GO he phrase आहे. वास्तविक बघायला गेलं तर एक साधा शब्दाचा अर्थ होतो सोडून द्या. पण हे सोडून द्या हे जेवढं सरळ आणि सोपं वाटतं तेवढंच ते अवघडही आहे. तर हे LET GO he G phrase आहे ही जरा आम्हाला समजावून सांगा ना, आणि ती कशा पद्धतीनं वापरता आली पाहिजे.
नक्कीच. बेसिकली आपण इंग्लिशमध्ये LET GO जे म्हणतो ते आपण असं म्हणूया की आपला मेंदू वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असतो. मी आता तुला सायंटिफिक उदाहरण देईन. एखाद्या गोष्टीची सवय लागण्यासाठी आपल्याला खूप वेळा तीच तीच करावी लागते. आज तू मी लहानपणापासनं उठल्या उठल्या ब्रश करतोय, त्यामुळे तेव्हा लहानपणी सवय लागताना आईवडिलांनी आपल्याला रट्टे दिलेत म्हणून आपण आज ते खूप नॉर्मल करतोय, बरोबर.
बरोबर. बरोबर.
सिमिलरली जेव्हा केव्हा आपण एखादी गोष्ट नवीन सुरू करतो तेव्हा तो त्रास झालेला आहे.
खरं.
आता तेव्हा असं म्हणूया आपण झोपेची वेळ कॉम्प्रोमाइज करून ते, म्हणजे मी जे सोपं उदाहरण द्यायचा प्रयत्न करते म्हणून, मग ती जी कॉम्प्रोमाइजिंग फेज आहे ना, तिथे तुम्हाला मेंदूला खूप जास्त गोष्टी सांगाव्या लागतात, शिकवाव्या लागतात.
बरोबर.
मेंदू, मन ही अशी गोष्ट आहे ना जी पटकन एखादी गोष्ट ॲक्सेप्ट नाही करत. मला माझा कम्फर्ट झोन सोडायचा नाही, हे मेंदू मनच काय, तुम्ही सुद्धा, म्हणजे मला नोकरी बदलायची आहे तर मी 10 वेळा विचार करेन, मग मला हे डिस्टन्स जमणार आहे का, हे ट्रॅव्हल चालणार आहे का. म्हणजे एकदा मी त्या कम्फर्ट झोनमध्ये गेले की मला ते परत परत चेंजेस लवकर लवकर नको आहेत.
बरोबर आहे.
आणि हे सगळ्या वयाच्या लोकांचे आहे, असं काही नाही की तुझ्या आणि माझ्याच आहे.
ओके.
लहान मुलांना सुद्धा असं असतं की मला माझे हेच मित्र हवेत, मला ह्याच खेळ खेळायचा आहे. Once you are used to in your comfort zone, मग तुम्हाला ते LET GO करणं अवघड जातं.
बरोबर.
हे LET GO करणं अवघड होऊ नये याच्यासाठी काय असतं, बेसिकली आपल्या मेंदूमध्ये एक सिस्टीम आहे. जर तुम्ही एखादी गोष्ट वापरली नाही तर त्याला सिनर्जी प्युरिटी म्हणतात. त्याच्यात काय असतं की ते न्यूरॉन्स आपोआप कमी व्हायला लागतात.
बरं.
जेव्हा त्या न्यूरॉन्सची फ्रिक्वेन्सी किंवा तिथे जे काही काम घडत असतं ते कमी झालं की नवीन ठिकाणी नवीन गोष्टी घडायला मदत होते. हे मेंदूमध्ये घडतंय.
बरं.
मग तुमच्या ब्रेन सेल्समध्ये, तुमच्या न्यूरॉन्समध्ये हे जी गोष्ट जुनी कमी होऊन नवीन घडायला पाहिजे, याला सायंटिफिकली न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात.
बरं.
मग खूप ठिकाणी आपल्याला ही खूप सामान्यपणे सांगायची गोष्ट म्हणजे जे सुटतंय त्याला आनंदाने स्वीकारता यायला पाहिजे.
अच्छा.
मगच ती गोष्ट तुमची थांबणार आहे, मगच तुम्ही न्यूरोप्लास्टिसिटीकडे जाणार आहे. एखादी आपण प्रयत्न, आपण सगळे सामान्य माणसं, ह्युमन बिंग्स आहोत.
बरोबर.
प्रत्येक गोष्टीची आपली एक अटॅचमेंट आहे.
हं.
मग ती नोकरीबद्दलची असेल, नोकरीची अटॅचमेंट काय, नोकरी माझी गरज आहे, माझी सर्व्हायवल आहे, म्हणजे मी माझी नोकरी जाते म्हणजे मी खूप ग्रेसफुली ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे असं असेल का, तर नाही कदाचित.
बरोबर.
पण हीच गेल्यानंतर माझ्या हातात दुसरं काही करता येण्यासारखं आहे का, हा विचार जोपर्यंत तुम्ही कधी करू शकाल, जेव्हा हा दरवाजा बंद कराल किंवा हे गेलंय, आता मला नवीन काहीतरी करायलाच पाहिजे माझ्या सर्व्हायवलसाठी.
हं.
ही जेव्हा हा ध्यास किंवा ह्या गोष्टींचे बदल घडण्यासाठी ते गरजेचं आहे.
ओके.
सिमिलरली एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते, ती त्या गोष्टी ती काही कालावधीसाठी आली आहे, ती तुमच्या आयुष्यातून निघून जाते. तो खूप टर्ब्युलन्सचा फेज आहे. हा फायनान्शियल आहे, हा इमोशनल आहे, तसा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये टर्ब्युलन्स आहेत.
खरंय.
मग आता ह्या गोष्टीसाठी मी कसं ग्रेसफुली ॲक्सेप्ट करायचं? मी प्रत्येक गोष्ट समोरच्या वर लादू शकते का?
नाही.
मी म्हणते म्हणून तू माझ्याशी बोल, असं नाही होऊ शकत. म्हणजे आताची खूप साऱ्या लोकांचं तर माझ्याकडे असं कन्सल्टेशन ब्लॉक्ड आहे, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे. मग this is what is 2025. सगळ्यात जास्त म्हणजे 17-17 वर्ष, 25-25 वर्ष, 37 वर्ष संसार झालेले आत्ता डिवोर्स झालेत.
अरे बापरे!
The only reason is completion. तुम्हाला तुमचे कार्मिक लेसन्स मिळालेत, तुम्हाला आता त्याच्यातून बाहेर पडायला प्रयत्न करू शकता, तर प्रयत्न केले तर त्याला यश मिळतं.
बरं.
You take it otherwise, there are n number of things तुम्ही चांगल्या पद्धतीने बघू शकता किंवा बघावं रादर.
okay. खरंय. बरोबर.
आणि ह्या सगळ्यामध्ये LET GO करण्यासाठी एकमेव गोष्ट असते की ग्रेसफुली ॲक्सेप्ट करायचं. नाईलाज म्हणून जेव्हा तुम्ही त्या गोष्टी ॲक्सेप्ट करता तेव्हा त्याचं सतत सतत हर्ट होत राहतं.
बरं.
आणि साधी गोष्ट आहे का, आज मी तुला लहान असताना आपण तू खाऊ घेतला, मी तुझ्या उंजळीत मावेल एवढा खाऊ दिला, तू तो जोपर्यंत खाऊन संपवणार नाहीस तोपर्यंत नवीन मिळणार आहे का? आता आपली नवीन वर्षात जेव्हा संक्रांत सण करू तेव्हा लहान मुलांचं बोरन्हाण वगैरे असतं बघ, तेव्हा आपण काय करतो, या आधीच ते गोळा केलेलं असतं मुलांनी खूप असं, आणि मग ते संपल्यानंतरच नवीन येणार आहे.
बोरन्हाण असतं. बरोबर.
हा युनिव्हर्सचा नियम आहे, जोपर्यंत जुनं काढून घेणार नाही, जोपर्यंत जुनं संपणार नाही, तोपर्यंत नवीन तुमच्यापाशी काहीच येणार नाही.
अच्छा.
त्यामुळे LET GO he ideally अनादी काळापासून चालत आलेली, आपण लहानपणापासून खूप गोष्टी सोडल्यात, फक्त आता आपल्याला असं ते खूप टर्ब्युलन्स जाणवतोय. आपण आता मागच्या 20 एक वर्षात खूप जास्त टेक्नॉलॉजी, खूप जास्त कम्फर्ट झोन्समध्ये चाललं गेलो असं मला वाटतं.
बरं.
ह्याच्या आधीच्या पिढीने कदाचित खूप गोष्टी पटपट LET GO केल्यात, कारण त्यांना ते ट्रान्झिशन्स तसेच घडत गेले.
बरोबर.
कम्फर्ट झोन खूप नव्हता आपल्या, म्हणजे तुम्ही एकाच पिढीचे असं म्हणून म्हणता, आपल्या पिढीला LET GO खूप अवघड जाते.
अगदी खरं आहे.
कारण की आपल्याकडे धरून ठेवायची वृत्ती खूप वाढली आणि अथॉरिटी म्हणजे सगळं माझं आहे, सगळं माझ्यासाठी, हा ह्युमन सेंट्रिक अप्रोच खूप वाढलाय, त्यामुळे पण ते इश्यूज आपले वाढलेत.
बरोबर. बरोबर.
पण LET GO करण्यासाठी ॲक्च्युली मेंदूला ट्रेनिंग देणं is the simplest way.
बरोबर. Okay.
म्हणजे तुम्हाला इमोशनल टर्ब्युलन्समधनं पण बाहेर पडता येतं आणि बाकीच्या गोष्टींवरती, म्हणजे जसं मी म्हटलं की जोपर्यंत तुम्ही नवीन गोष्टी घेण्यासाठी तयार नसाल तोपर्यंत ते नवीन काहीच तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही.
हं. तोपर्यंत नाही.
त्यामुळे ग्रेसफुली LET GO करताल.
बरोबर. बरोबर.
Acceptance is LET GO.